गोंदवले खुर्द या गावातील नागरिकांनी आज मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर उतरून रास्ता रोको आंदोलन केलं. कारण एकच, ST stand परिसरात वारंवार होणारे अपघात आणि त्यांना आळा बसावा म्हणून ग्रामस्थांनी मागितलेला गतिरोधक आणि सूचना फलक. गेल्या 15 दिवसांपूर्वी ही मागणी संबंधित विभागाला देण्यात आली होती. मात्र प्रशासन आणि संबंधित विभागाकडून कोणतीही दखल न घेतल्याने ग्रामस्थांचा संताप अनावर झाला आणि आज सकाळी 11 वाजता आंदोलनाला सुरुवात झाली. रास्ता रोको सुरू होताच दुतर्फा वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या. वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाली. यावेळी दहिवडी पोलिसांची टीम आणि उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी संतप्त ग्रामस्थांना शांत करण्याचा प्रयत्न केला, पण ग्रामस्थ ठाम होते. त्यांची मागणी एकच, संबंधित कंपनीचा अधिकारी आल्यानंतरच रस्ता खुला करू. यानंतर कंपनीमार्फत श्रीकांत घाडगे हे घटनास्थळी पोहोचले. ग्रामस्थांनी त्यांच्यापुढे आपल्या भावना आणि तक्रारी मांडल्या. उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत यांनी कंपनीशी संपर्क साधून पुढील 5 दिवसात हे काम पूर्ण करण्याची हमी मिळवून दिली. दरम्यान ही ग्वाही मिळताच ग्रामस्थांनी रास्ता रोको मागे घेतला आणि वाहतूक सुरळीत करण्यात आली. या आंदोलनात उपसरपंच साहेबराव शेडगे, माजी उपसरपंच अमोल पोळ, माजी सरपंच अर्जुनराव शेडगे, माजी सरपंच अजितदादा पोळ, शंकरराव जाधव, विजय अवघडे, दीपक पोळ, सुनील पोळ यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. पोलीस प्रशासनाकडूनही सदर ठिकाणी कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. गोंदवले खुर्दचा हा रास्ता रोको नागरिकांच्या सुरक्षेसाठी असलेली त्यांची सातत्यपूर्ण लढाईचं प्रतीक ठरला.
प्रशासनाचे गोडके मॅडम, रस्ते विकास महामंडळाचे अमोल पोळ यांनी फोन केला, बोललं, यांनी बोललं.
पुढं त्यांना सांगा.
तर त्यांनी सांगितलं की 15 दिवसात करून देतो आणि माझी बी जबाबदारी आहे, मी निडळचाच आहे. 100% मग रामलालचं काम 15 दिवसात मी करून देतो आणि जे बाकीचं ड्रेनेजचं काम आहे ना, त्याला 2 महिन्याची मुदत द्या आम्हाला. 100%. ते देतील करून. 100% देतो.
बर, याला सगळ्या ग्रामस्थांची मंजुरी आहे का? नाही ना, हात वर करून सांगा. ए, थांबा. ए, ए, आबा. जर 15 दिवसात ह्यो निर्णय झाला नाही तर ह्याच्यापेक्षा उग्र आंदोलन कंपनीच्या विरोधात केलं जाईल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.